बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. जिल्हास्तरीय क्रिकेटमध्ये कवठेमहांकाळचा डंका. क्रिकेट मैदानावर कवठेमहांकाळ तालुक्याची चमकदार कामगिरी. जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत कवठेमहांकाळ तालुक्याचे दैदिप्यमान यश. जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत कवठेमहांकाळ तालुक्याचे घवघवीत यश. तासगाव क्रीडा संकुल, तासगाव येथे सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा व राज्य निवड चाचणी स्पर्धेत कवठेमहांकाळ तालुक्याच्या संघाने उत्कृष्ट खेळी करत उल्लेखनीय यश संपादन केले. या स्पर्धेत 12 वर्षाखालील U12 गटाच्या संघाने रौप्य पदक तर 14 वर्षाखालील U14 गटाच्या संघाने कांस्य पदक पटकावले. तालुक्याच्या क्रीडा क्षेत्रासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. U12 गटाच्या संघाचे नेतृत्व कर्णधार व अष्टपैलू ऑलराऊंडर खेळाडू शौर्य शंकर माने यांनी केले, तर U14 गटाच्या संघाचे नेतृत्व कर्णधार व स्पिनर खेळाडू श्लोक शंकर माने यांनी केले. त्यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली U12 गटातील 6 खेळाडूंची तसेच U14 गटातील 4 खेळाडूंची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे. U12 संघातील खेळाडू शौर्य शंकर माने कर्णधार, वेदांत नरुटे, समर्थ मुगळीकर, अरहान शेख, तुषार हारगे, आदित्य वनखंडे, शरद वरद पवार, वरुण शिंदे, अर्णव खोत, स्मितिक चंदन शिवे. U14 संघातील खेळाडू श्लोक शंकर माने कर्णधार, हर्षवर्धन वाघमारे, समर्थ भिसे, रणवीर पाटील, दर्श गायकवाड, अर्णव कापसे, ऋतुराज गायकवाड, अनुज हारगे, ओम वाघमारे, पृथ्वीराज शिंदे, विनोद दळवी. या दोन्ही संघांना प्रशिक्षक शुभम कोरे, शंतनू कोरे व डॉक्टर शंकर माने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे खेळाडूंनी शिस्तबद्ध, जिद्दीपूर्ण आणि संघभावनेतून खेळ साकारला. या घवघवीत यशाबद्दल सर्व खेळाडू, प्रशिक्षक व संघ व्यवस्थापन यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आगामी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
घेत होतो. यावर्षी आपण लीग घेतलं, संख्या लिमिटेड असल्यामुळं लीग पद्धतीने या मॅचेस घेतल्या. राज्य स्पर्धाच्या मॅचेस सुद्धा लीग पद्धतीनेच होतात. यातून जो प्रथम क्रमांक जो संघ असेल तो आहे असा पूर्ण संघ राज्य स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. सेकंड, थर्ड आणि फोर्थ हे जे तीन संघ आहेत ह्यातून चांगले प्लेयर्स, ज्यांच्या रिझल्टच्या आधारावरती चांगले खेळाडू, ज्यामध्ये 5 बॉलर, 1 कीपर आणि उरलेले 7 ऑलराऊंडर, अशा पद्धतीने 14 खेळाडूंचा निवड होते आणि तो संघ आपला सेकंड प्लेसचा राज्य स्पर्धेमध्ये खेळतो. अशा पद्धतीचं सिलेक्शन महापालिकेमधून सुद्धा होतं, त्याही होतं. आता गेले 3 दिवस झाले मॅचेस चालू आहेत. म्हणजे काल आणि परवा इथं शालेयच्या मॅचेस झाल्या, आज आपलं हे राज्य फेडरेशनची निवड चाचणी झाली आणि उद्या महानगरपालिकेची निवड चाचणी स्पर्धा आहे सांगलीमध्ये.
तर अशा पद्धतीचा प्रोग्राम होतो, कारण राज्य स्पर्धेचे डेट एकदम क्लोज आलेले आहेत. राज्य स्पर्धा या आपल्या 8, 9 आणि 10, 8, 9, 10 आमगावचं बहुभूती महाविद्यालय क्रीडा संकुल या ठिकाणी, नागपूर आमगाव या ठिकाणी या राज्य स्पर्धा होणार आहे, ज्यामध्ये आपल्याला संघ मंगळवारपर्यंत डिक्लेअर करायचा आहे. त्यानंतर त्या मुलांचे रिझर्वेशन होतील, किट मिळेल आणि त्यानंतर टीमा जातील. आज या ठिकाणी 14 वर्षाच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी आपल्याला सांगली जिल्हा माउंटेन क्रिकेट असोसिएशनचे खेळ उपाध्यक्ष आणि राष्ट्रीय खेळाडू योगेश भाऊ पाटील हे सकाळपासून आपल्या इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब इथं तेही उपस्थित आहेत. शिवाय कवठेमहांकाळ डॉक्टर शंकर माने जे आमचे कवठेमहांकाळचे एक अकॅडमीचे चालवतात, ते टीमही चांगल्या पद्धतीनं तयार होऊन आज आपल्याकडे पार्टिसिपेट झाले आहेत. हे माने सर इथं उपस्थित आहेत, त्यांचाही मी संयोजक म्हणून स्वागत करतो. निर्भया पथकाचे माननीय देशमुख साहेब हे इथं उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.